आपल्यासोबत संजय सावंत जळगावचे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत संजय सावंत नॉर्मल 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 काय नेमकी मी उद्या आपल्याशी सगळ्या प्रश्नावर सगळ्याची भेट झाली का चर्चा आपण समाजातला अत्यंत महत्वाचा घटक आहे आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आदर करतो आपल्या सगळ्या प्रश्न आपल्या सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तुम्हाला नाही म्हटलं तर मला वेदना होता त्यामुळे मी आपल्याशी मी मोकळा संवाद साधे किरण पवार हे जाणार होते परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही बोल तुम्ही आपल्याशी भेट वगैरे घेणार आहात मी फक्त एवढं चर्चा सकारात्मक का आणि राहुल साहेब आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे आमची राऊत साहेबांची त्या सगळ्या सहकार्यांची कायम चर्चा होतात त्या निमित्ताने आज मी संवाद साध आला आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे आजकाल ती जपली जात नाही ती जपण्याचा हा प्रयत्न आहे बाकी काही नाही पक्षप्रवेश करणार आहेत काही कळत कळेल आपल्याला परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेणार बोलू आपण